नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. Aaj apn banvnar ahot इन्द्रायणी मटार पुलाव. इन्द्रायणी मटार पुलाव बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी व्हाईट इंद्रायणी तांदूळ, मटार, गाजर, कांदा, फुलगोबी आणि टोमॅटो. इथे मी कुकरमध्ये 1 पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरं, कांदा, मिरची आणि खडा मसाला छान परतवून घेतलेला आहे. त्यानंतर घालणार आहोत आपण टोमॅटो, त्यानंतर गाजर, फुलगोबी आणि मटार. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तेलामध्ये मिक्स झालं की ह्यावरून आपल्याला 1 चमचा घालायचा आहे मीठ. अशा पद्धतीने मस्त मीठ घालून घ्यायचं. परत एकदा याला मिक्स करायचं. यामध्ये आपण गरम मसाला घालणार आहोत. तर 1 चमचा मी घालून घेतलेला आहे. आता छान असं फिरवून घ्यायचं. तर सगळ्या भाज्या तेलामध्ये छान शिजल्या की आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे इंद्रायणी तांदूळ. तांदूळ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत सगळ्या भाज्यांबरोबर. आणि यामध्ये मी घालणार आहे 1 ग्लास पाणी. तर सगळ्यात शेवटी आपल्याला 1 चमचा लिंबाचा रस इथे घालून घ्यायचा आहे. छान मिक्स करायचं याला. लिंबाचा रस घातल्याने इंद्रायणी तांदूळ जो आहे तो मोकळा होतो, चिकट होत नाही. तर कुकरला आता मी झाकण लावून घेणार आहे आणि ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपला जो इंद्रायणी मटार पुलाव आहे तो किती मस्त झालेला आहे, छान असा मोकळा झालेला आहे.
हे बघा, मस्त झालेला आहे, छान अरोमॅटिक झालेला आहे. तर खाण्यासाठी तयार आहे अरोमॅटिक इंद्रायणी मटार पुलाव. हा मटार पुलाव तुम्ही लंचमध्ये, डिनरमध्ये किंवा येणाऱ्या पाहुण्यांसाठी बनवू शकता. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.